गांधीनगर खून प्रकरण, दोन तासात चौघे आरोपी व तीन बालकांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची तातडीनं कारवाई. गांधीनगर येथील कोयना कॉलनी परिसरात आशुतोष सुनील आवळे या तरुणाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अवघ्या दोन तासात चौघा आरोपींसह तीन विधिसंघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलं. दिनांक सहा जुलै रोजी आशुतोष यांचे मृतदेह सापडल्यानंतर गांधीनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली होती. मात्र शवविच्छेदन अहवालात डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचं निष्पन्न झाल्यानं मैताच्या वडिलांनी खुनाची फिर्याद दिली. त्यानुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी तपास पथकांची नियुक्ती केली. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून करण डांगे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली. त्याच्या माहितीवरून शंकर बनसोडे, राजू काळोखे, शुभम कांबळे व तीन बालक अशा सात जणांनी मिळून दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याच्या कारणावरून आशुतोषवर दगड व लाकडी बॅटने हल्ला करून त्याचा खून केल्याचं उघड झालं. त्यानंतर प्रेत पंचगंगा नदी काठावर फेकल्याची कबुली दिली. सर्व आरोपींना ताब्यात घेऊन गांधीनगर पोलीस ठाण्यात पुढील तपासासाठी हजर करण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केले.